pimpalner येथील कैलासवासी आनंदराव माणिकराव पाटील पब्लिक एज्युकेशन सोसायटी संचलित बंडू बापूजी गौरव समिती, इंदिरा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, श्रीमती मनकर्णाबाई विनायकराव मराठे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयातर्फे पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील यांच्या 44व्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. कर्मवीर बंडू बापूजी गौरव पुरस्कार, वन्य औषधी प्रदर्शन, कडधान्य भाजीपाला रांगोळी प्रदर्शन 8 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कैलासवासी आनंदराव माणिकराव पाटील शैक्षणिक संकुलात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे हे होते. दीपप्रज्वलन ॲडव्होकेट उत्तमराव मराठे यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर हिराबाई पाटील, सरोजताई पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष सुदामराव शेळके, सचिव हिरामन गांगुर्डे, शिवव्याख्याते प्रशांत कोतकर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश विस्पुते, मोहम्मदीबाई पिंपळनेरवाला, संचालक कुणाल गांगुर्डे, यजुर्वेंद्र गांगुर्डे, जयेश मराठे, केंद्रप्रमुख मुकेश बाविस्कर, श्रीमती हेमलता पाटील, डॉक्टर भूपाल देशमुख, त्र्यंबक सोनवणे, PJ Patil, Narayan Bhadane, Gulabrao Gangurde, पिंपळनेरचे वनपरिक्षेत्र अधिकारी BS Gite, B.Ed महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश पाटील, इंदिरा गांधी विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती संगीता पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कडधान्य व भाजीपाला रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. तर विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सन्मान संस्थेच्या वतीने करण्यात आला. यामध्ये शिवव्याख्याते प्रशांत कोतकर, ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश विस्पुते, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मदीबाई पिंपळनेरवाला यांना कर्मवीर बंडू बापूजी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व पुरस्कार्थींनी आपला पुरस्कार सहपरिवार स्वीकारला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगतही व्यक्त केले. तर शाळेच्या विद्यार्थ्यांसह B.Ed महाविद्यालयातील 60 विद्यार्थिनींनी विविध स्टॉल्सवर वन्य औषधी, भाजीपाला, कडधान्य आदींची माहिती मान्यवरांना दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्या संगीता पवार यांनी केले. कैलासवासी बंडू बापूजी यांच्या कार्याची माहिती चेतन बाविस्कर यांनी दिली. सूत्रसंचालन महेश मराठे व जितेंद्र मराठे यांनी केले. तर आभार प्राध्यापिका त्रिशिला सावळे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आपण आपल्या.